नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, krushi vibhag bharti संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. कृषी विभागासंदर्भात आता विधानसभेमध्ये जे सभा चालू आहे त्यामध्ये कृषी मंत्र्यांनी दिलेलं महत्त्वाचं वाक्य आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्र कृषी भरती गट ब MPSC कडून जी पदभरती केली जाते यासाठी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्या संदर्भात काय अपडेट थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. MPSC कडे मागणी पत्र जाणार का आणि कोणती आणि किती पदे त्यामध्ये असणार आहेत थोडक्यात माहिती घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी तुम्ही जर इग्नाइट अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण याच्या पुढची माहिती सुद्धा तुम्हाला या चॅनलवरती मिळणार आहे. सो बघा, यामध्ये आपले ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे हे जे कृषी मंत्री आहेत त्यांनी सांगितलेली महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगतो. बघा, राज्यातील कृषी विभागाच्या विविध आस्थापनांवरती 27,502 पदे मंजूर आहेत. माहे मे अखेरपर्यंत 18,298 पदे भरलेली असून 9,204 पदे रिक्त आहेत. आता ही खूप मोठी संख्या आहे खरं म्हणजे, 9,204 पदं रिक्त आहेत. पण या पदांपैकी कोणती पदं रिक्त आहेत हे त्यांनी याच्यात मांडलेलं नाही आहे. हा, त्यात त्यांनी सांगितलेली बातमी बघा, जळगाव जिल्ह्यासाठी उपविभागीय कृषी अधिकारी, कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक, अनुरेखक, वाहन चालक, नाईक, शिपाई, गोपमाळा इत्यादी 227 पदे मंजूर असून त्यापैकी मे अखेरपर्यंत 557 पदं भरली गेली आहे आणि 370 पदं ही जळगावसाठी रिक्त आहे. त्यामध्ये महत्त्वाची बातमी अजून इकडे आहे की महाराष्ट्र कृषी सेवा गट ब या संवर्गातील एकूण 15 पदं आणि महाराष्ट्र कृषी सेवा गट ब कनिष्ठ या संवर्गातील एकूण 72 पदं अशी टोटल 87 पदांचं मागणीपत्र. तसंच आता हे 87 पदांचं मागणीपत्र MPSC ला जाणार आहे कारण ही गट ब ची पदं आहे. तसंच लिपिक संवर्गामधले एकूण 215 म्हणजे खूप मोठी संख्या बघा, लिपिक टंकलेखक याचे 215 पदांचे मागणीपत्र MPSC ला पाठवण्याकरिता प्रस्ताव वित्त विभागाला त्यांनी पाठवलेला आहे. सो MPSC कडनं ही पदं भरली जाणार आहे. ही नो डाऊट महाराष्ट्र कृषी सेवा आहे गट ब चं पद आणि लिपिक टंकलेखकचं पद सुद्धा आता गट क चं हे MPSC कडनं भरलं जाईल असं त्यांनी या उत्तरामध्ये सांगितलेलं आहे. सो अपकमिंग येणाऱ्या जाहिरातीची फक्त अलर्ट तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. बाकी ज्यांना वाटतंय की अजून ॲड आल्यावरतीच तयारी करायची त्यांनी निश्चिंत राहा. पण ज्यांना वाटतंय की सर तुम्ही मला अपडेट दिली बरं झालं की आम्हाला बिफोर ही माहिती कळते तुमच्याकडनं की मंत्रिमंडळात काय म्हणणं आहे, त्या डिपार्टमेंटचं काय म्हणणं आहे, किती जागा आकृतीबंधामध्ये आहे, किती मंजूर झाले, किती रिक्त आहे, किती पदांसाठी जाहिरात येऊ शकते, हे अपडेट तुम्हाला आम्ही देण्याचं काम करतो. बाकी तुम्ही अभ्यास करत राहणं हे तुमची मुख्य जबाबदारी आहे आणि अभ्यासाबरोबर तुम्हाला जर मार्गदर्शन घेण्यासाठी योग्य वाटलं तर इग्नाइट अकॅडमी हा चांगला ऑप्शन आहे, कारण तुमचा स्कोर वाढला तर तुमचं सिलेक्शन होणार आहे. सो त्यासाठी इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती MPSC UPSCच्या बॅचेस पण आपल्याकडे अनाऊन्स झालेल्या आहेत. या संदर्भात डिटेल माहिती घेण्यासाठी 8888996116 या नंबरवरती कॉल करून विशेष माहिती घ्या. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.